चला तर श्रावण महिना सुरू झाला आहे आणि आता नवीन नवीन उपवास सुरू झालेले आहेत. आता काय करायचं, रोज रोज खिचडी वडे खाऊन कंटाळा आला असेल तर मस्त की पोटॅटो चीज पनीर बॉल बनवूया. त्यासाठी मस्त बटाटा उकडून घेतलेला आहे, 2 बटाटे मोठे मोठे उकडून घेतले आहेत, पनीरचे छोटे छोटे क्यूब घेतलेले आहे आणि मस्त चीज बारीक करून घेतलेलं आहे आणि असे रोल म्हणजे बॉल करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बॉल तयार झाले आहेत आणि छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही याला साबुदाण्याचा कोटिंग पण करू शकले असतात, पण मी नाही केले, मला असंच करायचं होतं. आता छानपैकी झालेले चीज बघा, मस्त पोटॅटो चीज पनीर बॉल खूप सुंदर लागतात. रेसिपी साधी सिंपल आहे, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या खायला पोटॅटो चीज पनीर बॉल बघा किती छान झाले आहेत. मग करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. प्लीज कमेंट करत जा, तुम्ही बघता लाईक शेअर सबस्क्राईब करायला आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी बघायला, तोपर्यंत बाय बाय. मग या खायला. चला तर पुन्हा भेटूया नवीन कधी बघायला. Bye bye.